आपण जिथे लोकार्पण केलं तिथे देवीचं मंदिर आहे, पाठीमागे बालाजी आणि इतर अनेक मंदिर आहेत. आपल्या शुभ हस्ते आणि देवदेवतांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी या इमारतीचं लोकार्पण झालं आहे. हा देखील एक योगायोग आहे. आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कळवण एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब शिंदे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
कळवण नगरपंचायतच्या सुसज्ज अशा इमारतीचं उद्घाटनासाठी आलेले आणि लोकार्पण करण्यासाठी आलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री, कळवण तालुक्याचे आधारस्तंभ आणि नितीन भाऊंचे मार्गदर्शक आदरणीय नामदार अजितदादा पवार, या कार्यक्रमाचे अध्यक्ष कळवणचे लोकप्रिय, कळवण आणि सुरगाणा या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमदार नितीन भाऊ पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक जिल्हा अध्यक्ष रवींद्र भाऊ पवार, निफाड तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीप काका बनकर, बाबूलालजी तांबडे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार, कळवण नगरपंचायतीच्या प्रथम नगराध्यक्ष सो सुनीताताई पगार, कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, कळवणच्या नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष गौरव पगार, सर्व नगरसेवक बंधू भगिनी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज कळवणच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने कोरला जावा अशा प्रकारचा हा दिवस आहे. मला आठवतं, मी ज्यावेळेला शाळेमध्ये होतो 1964 मध्ये कैलासवासी भाऊसाहेब हिरेंची याच चौकामध्ये एक सभा झालेली होती मर्चंट बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने. मध्यंतरीच्या काळामध्ये काही सभा झाल्या, पण दादा आम्हाला आनंद आहे की याच चौकामध्ये आपल्या हस्ते कळवणच्या नगरपंचायतीचं कार्य नगरपंचायतीचं लोकार्पण सोहळा होत आहे. दादा, या तालुक्याला खऱ्या अर्थाने खंबीर नेतृत्व 40-45 वर्ष आमदार AD Pawar साहेबांचं लाभलं. या तालुक्यामध्ये सुजलाम सुफलाम स्थिती जी आज दिसते तर त्याचं सर्व श्रेय कैलासवासी AD Pawar साहेबांना जातं. बारामतीमध्ये ज्या पद्धतीने पाण्याचा प्रश्न सोडला गेला, बारामती ज्या पद्धतीने देशाच्या नकाशामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलं, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये कळवणने एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. पश्चिम परिसर जर पाहिला तर AD Pawar साहेबांनी पाण्याचे प्रश्न अग्रक्रमाने सोडवले. एक मोठं धरण पुनः धरण त्यांनी बांधलं, 27 लघु पाटबंधारे त्यांनी केलेत, 150 पाझर तलाव केलेत, आरोग्यविषयक सुविधा, रस्ते, शैक्षणिक सुविधा सर्व इथे या ठिकाणी सुविधा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या तालुक्यामध्ये 15 सरकारी शासकीय कार्यालय त्यांनी आणले. नाशिक जिल्ह्याला आदिवासी विभागाचं आयुक्तालय त्यांनी आणलं. शबरी वित्त महामंडळाची साहेबांनी सुरुवात केली आणि म्हणून साहेबांना कळवण तालुक्याने पान देवता आणि कळवण तालुक्याचा आधारस्तंभ मानलेलं आहे. कळवणच्या इतिहासामध्ये साहेबांचं नाव त्यांच्या कर्तृत्वाने अजरामर झालेलं आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे सुपुत्र आमदार नितीन भाऊ पवार सुरगा आणि कळवण तालुक्याचं नेतृत्व करत आहेत. सर्वांच्या मनामध्ये त्यांचं एक वेगळं स्थान आहे. भाऊंनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ 1900 कोटी रुपये शासनाकडे आणले. अनेक योजना त्यांनी आणल्या. पाळे आणि पिळकोसला त्यांनी बंधारे बांधले, 1-1 कोटीचे बंधारे बांधले. या नगरपंचायतीच्या इमारतीला नगर विकास विभागामार्फत 5 कोटी रुपये भाऊंनी दिले. भाऊंचंही त्या ठिकाणी काम आज कळवणचा तालुका जर पाहिला तर रस्त्याच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने आपण नशिबान आहोत. खूप चांगले रस्ते भाऊंनी केले. या कळवण नगरीला जो भाऊंनी कौतिक महाराज सरपंच असताना 125 कोटी रुपये आणले, त्याच्यामधनं कळवणचा विकास झाला. या नगरीला शुद्ध पाणी पुरवठ्याच्या योजना राबवल्या गेल्या. या स्वच्छता अभियान राबवलं गेलं. या कळवण नगरीमध्ये इथे या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था केली गेली, ग्रीन जिम, स्मशानभूमी, शनी मंदिराचं प्रसिद्ध अशा प्रकारचं द्वार आणि खुले रंगमंच, या अनेक अशा प्रकारच्या योजना भाऊंनी आणल्या. भाऊ इथे या ठिकाणी सर्वांच्या मनामधलं एक आदराचं स्थान आहे. त्यांना सतत साथ जयश्रीताईंनी दिलेली आहे. आमच्या कौतिक महाराजांविषयी काय बोलावं, कौतिक महाराज खऱ्या अर्थाने जर मी सांगायचं म्हटलं तर माझे एकेकाळचे महाविद्यालयातले विद्यार्थी. मला वाटत नव्हतं की महाराज इतकं त्या ठिकाणी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये इथे झोकून घेतील, पण महाराजांना सरपंच पदाची संधी मिळाली आणि नंतर नगराध्यक्षाची संधी मिळाली. महाराजांनी इथे या ठिकाणी सर्व पक्षीय लोकांना एकत्र करून आघाडी स्थापन केली आणि नगरपंचायतीमध्ये एक खंबीर इथे या ठिकाणी निर्णय घेण्यास त्यांनी सुरुवात केली. आज ही जी इमारत आहे, ही इमारत मला वाटतं नाशिक जिल्ह्यामध्ये कुठेही इमारत नसेल नगरपंचायती, अशी इमारत त्यांनी उभी केली. महाराजांचं काम अव्याहतपणे चालू राहील. महाराजांबरोबर त्यांचे सुपुत्र भूषणदादा पगार कळवण एज्युकेशन सोसायटीमध्ये आमच्याबरोबर सचिव म्हणून काम करतात. त्यांच्या अनेक कल्पना आहेत. ते मला नेहमी असं म्हणतात की आपल्याला ह्या जुन्या इमारतीमध्ये इथे या ठिकाणी काम करता येणार नाही. मला एक काळ आठवतं, दादा ज्या वेळेला पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष झाले त्यावेळची मी कॉलेजेस पाहिलेली, विद्यापीठामध्ये काम करतात त्यावेळेची कॉलेजेस पाहिली आणि दादांनी सूत्र हातात घेतल्यानंतर दादांची कॉलेजेस पाहिली. प्रचंड बदल दादांनी इमारतीमध्ये केला, चांगल्या सुविधा दिल्यात विद्यार्थ्यांना. तेच स्वप्नभूषण दादांचं आज आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण नशिबान आहोत की आपल्या कळवण नगरीला अशा प्रकारचं खंबीर पितापुत्रांचं नेतृत्व लाभलेलं आहे आणि हे नेतृत्व असंच अबाधित राहो. नितीन भाऊंची आणि दादांची साथ राहो. मला दादांना फक्त जाता जाता दोनच गोष्टींचा उल्लेख करायचा आहे की दादा, कैलासवासी AT Pawar साहेबांचं एक स्वप्न होतं की शासकीय अभियांत्रिकी पदविका आदिवासी मुला मुलींसाठी इथे कळवणला असावी. ते स्वप्न मात्र त्यांचं अपूर्ण राहिलं. ते आपण नितीन भाऊच्या माध्यमातून नितीन भाऊंना सूचना करून मदत करून ते पूर्ण करावं असं मला वाटतं. आणि दादा, मी शिक्षण क्षेत्रामधला माणूस आहे. मला शिक्षण चालवताना काय यातना होतात सध्याच्या काळामध्ये याची जाणीव आपल्याला आहे, तशी आम्हाला आहे. आमची संस्था छोटी आहे दादा. 17 पासून शिक्षक भरती नाही ना, शिक्षक कर्मचाऱ्यांची भरती नाही, शाळेमध्ये नाही, वरिष्ठ महाविद्यालयामध्ये नाही. आपण कृपया, आपण अर्थमंत्री आहात, आपण थोडासा हात ढिला करावा, सैल करावा आणि आमच्या इथे या ठिकाणी या शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्यांना थोडं भरतीच्या बाबतीमध्ये काहीतरी योग्य असा खंबीर निर्णय घ्यावा अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. कारण आपण धाडसी निर्णय घेणारं नेतृत्व आहात याची सर्वांना जाण आहे. गडावर सहज तटकरे साहेबांबरोबर दादांनी भेट दिली आणि दादांनी गडाचा विकासासाठी 81 कोटी लगेच मंजूर केले. पुढच्या आठवड्यामध्ये सभा घेतली त्यांनी, एक मिटिंग घेतली आणि 81 रुपये तिथे मंजूर केलेले आहेत. म्हणून दादा, या सर्व प्रश्नांची आपल्याला जाणीव आहे. मी पुन्हा पुनरुगणी करणार नाही. याच्यामध्ये लक्ष घालावं, ते सोडवण्यासाठी आई भगवती आपल्याला बळ देईल, दीर्घायुष्य देवो आणि पुढील वाटचाल आपली अत्यंत योग्य पद्धतीने हो. दादा, आमच्या सर्वांची अपेक्षा आहे की राज्याचा प्रमुख म्हणून पाहण्याचं आम्हाला भाग्य लाभो अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.